नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सखीसोबती या माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आजचा मोठा सोमवार सोमवार हा महादेवाचा दिवस असतो ज्याप्रमाणे सोमवारी आपण महादेवाची सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे बघा तुम्ही जी काही सेवा करत असाल तर ती सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे सेवा पुरुष महिला त्याचप्रमाणे करू शकतात तर या सेवेत आपल्याला एक करायचा आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे तर हा मंत्र जप म्हणण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे तुम्ही हा मंत्रजप सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला म्हणू शकता तर हा मंत्रजप करण्यासाठी आपल्याला हात पाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचे आहे म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या फोटो समोर बसायचे आहे त्यानंतर आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे आणि समर्थांना दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी बरकत यावी आर्थिक ज्या अडचणी आहेत त्या कमी व्हाव्यात त्याचप्रमाणे मुलांमध्ये अभ्यासात प्रगती व्हावी नोकरीमध्ये व्यवसायामध्ये प्रगती व्हावी अशी श्री स्वामी समर्थांना मनोरावे प्रार्थना करायची आहे ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर समोर हात जोडून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे तर हा मंत्र जप असा आहे की महाराज जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा आपल्याला एकवीस वेळा मंत्र जप करायचा आहे एकवीस पेक्षा जास्तही नको आणि एकवीस पेक्षा कमीही करायचा नाही अगदी एकवीस वेळा हा मंत्र जप करायचा आहे तुम्हाला हा मंत्र जप करताना अगदी हळुवारपणे कोणतीही घाई न करता करायचा आहे मनामध्ये पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा मंत्र जप केला तर नक्कीच स्वामी तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत ज्या समस्या आहेत जे दुःख आहे ते नक्कीच कमी करण्यास मदत करतील परंतु स्वामींवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवा स्वामी नक्कीच तुम्हाला या सेवेचे फळ हो देतील जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद